सध्या आम्ही श्रीरामपूरमध्ये आणि जगात वेगळं ध्वजारोहण पंधरा ऑगस्टचा आम्ही करणार डायरेक्ट कुठं? कळसुबाईला.
धन्यवाद.
डायरेक्ट एकशे वीसच्या स्पीडने आम्ही तिथे जाणार आहे. आणि पंधरा ऑगस्टचा झेंडा आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच शिखरावरून, जे आजपर्यंत कोणीच नाही केलं, ते आम्ही करणार आहे. एक दोन तीन आम्ही तिघ जण चाललोय गाडीवर आणि स्पीडमध्ये. एवढी आमचा टेंट बांध झाला आहे. आता निघणार आहे आम्ही एकशे वीसच्या स्पीडने. चला, वातावरण खूप छान झालेलं आहे. पाऊस नाही आहे पण प्री मान्सून आणि आफ्टर मान्सून सारखं वातावरण झालेलं आहे. पाऊस सध्या आपल्यावर रुसलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे कळसुबाईला. काय माहिती आम्ही कुठं आलेलो आहे, रंधा वॉटरफॉल आलेलो आहे. आणि हा म्हणत होतो मी, हो चावी पडलेला किस्सा होऊन जाईल. ते चावी खिशात घालू द्या. हा छान आला, एक नंबर. हा इतका बादा बादा पडत असतो ना, आपल्या कॅमेऱ्यात मावला नसता. पण आता पाऊस नाही, पाऊस आपल्यावर नाराज झालाय, त्यामुळे भंडारदऱ्यात सुद्धा पाऊस नाही पडत आहे. ती करावं लागेल.
बारा ज्योतिर्लिंग.
कोणते कोणते सांग बरं बारा ज्योतिर्लिंगाचे नाव.
आईला व्हायचे.
अरे बारा ज्योतिर्लिंगाचे नाव तर सांग यार.
एक तास सांग ना, भीमाशंकर तर सांग ना.
सांग पण लपू करणार मग.
भीमाशंकर, आपलं भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, आपलं घुसनेश्वर, अजून
भीमाशंकर एक, त्र्यंबकेश्वर दोन, घुसनेश्वर तीन,
बस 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 बस
केदारनाथ, केदारनाथ.
भास्कर हा केदारनाथ हा चार झाले.
हा, हे अजून कुठले माझ्या लक्षात नाही.
बस नाही, कॅन्सल.
महाराष्ट्र बरं ते जाऊ दे.
बस इथपर्यंत जायचं, कॅन्सल बस बस इथपर्यंत नाही लावू.
ए, ए, एक मिनिट थांब. महाराष्ट्रात किती तेवढं सांग तू. तू सांग,
महाराष्ट्रात पाच आहेत.
मला नाही माहिती, मला जायचंच नाही, मला माहितीच नाही.
तू नाही, तू सांग किती. पण मग जनरल नॉलेजचा प्रश्न आहे ना.
काय काय गरज नाही ना मला. कुठे एमपीएससी द्यायची द्यायची देईन तेव्हा भाऊ.
हा, याचा हात इतका बेकार आहे, याच्या हातात एका पाण्याची बाटली, इकडून फोन, चष्मा, बॅग, सगळं याच्या हातातच राहतं सगळं.
बॅग दे.
यो जायदा म्हणतो हे पाण्याची बाटली कुठे ठेवली? अरे मग हातात कुठं म्हणजे हातातच सगळं आहे. बस ना तू.
चला चला
चालायचं का मग? चला टाटा.
चला निघा, उशीर राहिला.
अरे चालायचं का मग?
चला
चलो.
चलो.
चल.
<laughs> आमच्या गौरवचं असं म्हणणं आहे की ही जी आजूबाजूची तुम्हाला हिरवळ दिसती, या हिरवळी समोर आपली इकडची हिरवळ काहीच नाही. बरं मुद्द्याचं काय आहे, मला उतरू द्या ना, मला ते कळस दाखवायची. मुद्द्याचं बोलू द्या. मुद्द्याचा विषय असा आहे, ते जे दिसतंय ते आपली डेस्टिनेशन आहे, कळसुबाईचं शिखर आहे. आणि विषय झालेला असा आहे की आम्हाला थोडा यायला उशीर झालेला आहे, कारण आत्ता वाजलेले आहे साडेसहा आणि वातावरण इतकं छान झालेलं आहे की आज आपल्याला सनसेट सुद्धा बघायला भेटला असता आणि सनराईज सुद्धा बघायला भेटला.
तेव्हा तुझं अजून पण जाऊया.
भेटन का नाही भेटन ते नाही माहिती आपल्याला उद्या सकाळी, पण सनसेट आमचा मिस झालेला आहे आणि खूप छान वातावरण होतं, ते मिस झालेलं आहे आमच्याकडून, कारण आम्ही मागं टंगळमंगळ केली. व्हिडिओ काढायचा होता एक, तो व्हिडिओ पण थोडंसं झालं, पण जाऊ दे. आता आम्ही सात वाजता ट्रेकिंग चालू करून सात वाजता नऊ ते नऊ वाज नऊ नऊ वाजेपर्यंत आम्ही वरती राहू. ते तुम्हाला सगळं दाखवीनच मी, पण ट्रेकिंगचा व्हिडिओ जरा अंधारात दिसणार नाही. आणि ते डेस्टिनेशन आहे आपलं, खूप छान दिसतंय खालूनच, एक नंबर दिसतंय.
आणि खाली बसल्या बसल्या यांनी आमच्या ट्रेकचा प्लॅन जो आहे कसं जायचं काय ते यांनी खाली बसल्या बसल्या आखून टाकलेलं आहे. चला तर मग आपण चालू करूया ट्रेकिंग.
गरम होऊन ते
सात वाजलेले आहे, गाडी केलेली आहे पार्क आम्ही या ठिकाणी पुढे तिथं पार्क केलेली आहे. आणि आता आता सात वाजलेले आहे, एकदम टॉपचा विषय. तरी पण अजून अंधार पडलेला नाही आहे. दोघं जण नासकी या ठिकाणी तासभर भांडणं करून या ठिकाणी उभं.
टेंट तुम्ही टाकला ना वर बुट काढायचेच नाही सकाळपर्यंत पायातून बरं का. हा, कारण पावसामुळे ना थोडं रिस्की आहे, त्याच्यामुळं मग काय नाही, थोडं उन्हाळ्यात थोडं मोकळं राहतंय ना, त्यामुळं काय नाही.
बाबा आम्हाला या ठिकाणी माहिती देताना थोडीशी.
आम्ही टेंट देतोय त्यांना, सांगतोय बिनधास्त बुट काढायचेच नाही ते.
बुटं काढायची नाही वरती गेलो.
टेंट मधून तुम्हाला लगेला वगैरे बाहेर यावं लागतं आणि चेन आहे ना लावूनच ठेवायची, बाहेर निघाले तरी खुल्ली नाही ठेवायची, कारण एक दोन वेळेला आहेत ना विंचू घुसलेले ते एक दोन जणांना उचलून आणले.
हां हां हां
हा हा, त्याच्यामुळे दुसरं रिस्की काय नाहीये.
सध्या वरती पाऊस चालू नाही आहे ना?
पाऊस नाही पण हा कधी येतोय आता, हा कधी येतोय आता सध्या नाही, पण सकाळपर्यंत एखाद्या वेळेला रिप रिप जास्त मोठा पाऊस नाही, धुकं गळत आहे वरती फक्त.
कधी येतो ना? हां हां धुका वेळ ना.
हा
ओके, काय विषय नाही आहे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे ना बाबा.
सकाळी सकाळी धुका उद्या
बरं झाला बाबाने आपल्याला चांगली माहिती दिली. विंचू वगैरे सु घुसू शकतो जर आपण बाहेर आलो दोन मिनिटासाठी नाही का, टेंटच्या बाहेर आलो तरी. आणि अजून थोड्या वेळात आहे ना व्हिडिओमध्ये मी दिसायचं बंद होऊन जाईल, कारण अंधार पडल्यावर दिसत नाही. मी तरी थोडा दिसन, आमचा जयदीप तर थोडा सुद्धा दिसायला तयार होणार नाही. दात दिसतील त्याचे फक्त ना जयदीप.
दात दाखव आता बंद कर.
रात्र होईना आम्हाला नऊ नऊच्या पुढं आम्ही कधीही पोचू शकतोय.
अरे पण वर रेंज नाही राहत ना.
एकदम क्वालिटी विषय, टॉपचा विषय.
फोटो बिटो पाहते तू मस्त.
चालेल, एकदम क्वालिटीमध्ये आता वर आलोय आम्ही. खूप भारी वाटतंय मला आत्तापासूनच. वरल्यावर जायचंय एकदम ओके मध्ये. जातो आता आम्ही वरती. चलो. बोलणे जरा जरा जादू तुझी, तुझ्याकडे तुला मागणे. जर टॉर्च बंद केली तर काहीच दिसत नाहीये आणि एकदम विषय असा झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही आता नेक्स्ट स्टॉप जो येणार आहे, जिथं आम्ही टेंट टाकू शकतोय, तिथं टेंट टाकून घेणार आहे लगेच अचानक भयानकमध्ये. आणि आम्ही मस्तपैकी झोपून घेणार आहे. एकदम भारी वाटतं. हे जे पाणी तुम्हाला दिसतंय ना, हे ढग हे ढग किरकोळ नाही ना, पण डायरेक्ट ढगात आहे ढगात.
ढगा दे ढगा.
तर फायनली मित्रांनो, हा हात तुम्ही म्हणशाल तर ते टॉर्च लावलेली आहे. फायनली मित्रांनो आम्ही इथं पोहोचलेलो आहे. आता आम्ही इथं टेंट लावणार आहे एकदम प्रॉपरमध्ये. आम्हाला जे जायचं होतं तिथपर्यंत नाही गेलो कारण अंधार लय झाला आहे आणि अंधारापेक्षा जास्त ढग इतके आहे की आम्हाला समोरचं काहीच दिसत नाही. म्हणजे मी मोबाईल जिथपर्यंत धरला आहे ना ते सुद्धा दिसत नाही. आता एक झोपडी आम्हाला दिसली आहे ज्याच्यात कोणीच नाही आहे, तिथं आम्ही टेंट लावणार आहे एकदम भयानकमध्ये. आमचे गौरव शेठ एकदम भयानकमध्ये घाबरून गेले होते आणि हे पण शेठ खरं सांगायचं म्हणजे थोडी थोडी झाली होती त्याच्यामुळं, कारण की विषय तसा आहे.
थोडी थोडी झाली म्हणजे त्यांना वाटून दहा रुपये लो. थोडी थोडी फाट.
नाही नाही, थोडं थोडं घाबरलो होतो, कारण जंगल लय भयानक आहे. जंगल जंगलातून आम्ही वर आलेलो आहे. एकच जंगल लागतं.
थोडी थोडी एक ते गौरवचं लग्न व्हायचं ते व्हायचं नाही.
हा ना राव, हा ना राव.
अरे सांगितलं गेलं पाहिजे नाही ते राडा होईल.
आता आम्ही टेंट टाकतो एकदम भारी मध्ये, एकदम ओके मध्ये विषय करू. चलो, एकदम छानपैकी आम्ही टेंट इथं लावेले. आता टेंट एक नंबर मध्ये. आता याच्यात जाणार आहे आम्ही. एकदम मस्त मोठा टेंट आहे आमचा, सहा जणांचा. या टेंट एकदम ओके मध्ये लागलेला आहे. सोपा आहे भाऊ. झेंडा वंदन करणे उद्याचं टार्गेट मेन.
उद्या दिवसभर पोहोचतो राव काय घेऊन झेंडावंदन करू.
आणि आता वाजलेले आहे पाच, आमच्या झालेले आहे झोपा. यांना उठवलंय आपण पाणी टाकून. अरे तिथलं भारी पाणी भरलं मी ते ना, असं बाटली लावून दिली तिथं, ती दोन मिनिटात भरली बाटली. हा, त्याने तोंड धुवावं काय असं विचार. हा,
गौरव असेल जर्नीच.
लय भारी पाणी आहे.
फेसवॉश पण आहे.
भाई भाई भाई, गौरव काय म्हणणार आहे याच्यावर?
तुला काहीच म्हणणं नाही, आपली जिरले आता इथंच.
अय्यो.
बस इथंच जिरले आपले.
आता काही विषय नाही. आता चला मस्त पैकी निघू आता वरती, आवरू बिवरू आणि मग जाऊ वरती. ओके. काय गौरव, तू पोरासारखा पोरा असून तू रडून राहिला, तुला पटत का काही?
सांग बाय तुझा काय म्हणणं आहे तुझा?
आणि त्याला तिथं जायला फक्त पाच मिनिटं लागेल, माहिती आहे का तुला?
हा हे धुका गेले मग उतरायची मग नाही खाली मग अंधारात उतरावं लागेल मग.
आणि पाच मिनिटात गेलो होता का बरं? चल लवकर. व्ह्यू पाहण्यासाठी आपण मागच्या दोन वर्षापासून वाट बघत होतो आणि there is the view. बापरे, इकडनं आणि हा इकडनं. तर आता वाजलेले आहे सन साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान. टाइम नाही बघितलाय मी, पण ज्यावेळेस आपण निघलो होतो त्यावेळेस इतका भयंकर फॉग होता आणि वाटलं नव्हतं इतका, म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीये, इतकं छान दिसतंय, इतकं इतकं भारी. जे आपण दोन तीन वर्षापासून सलग ज्या व्ह्यूची वाट बघत होतो तो व्ह्यू आपण पंधरा ऑगस्टच्या दिवशी बघतोय. काहीच शब्द नाही, फक्त तुम्ही आता व्ह्यू एन्जॉय करा. हा आमचा झेंडा. आणि आता सात वाजायला वीस मिनिटं बाकी आहे आणि करेक्ट सात वाजता आम्ही या ठिकाणी झेंडा फडकावणार आहे एकदम क्वालिटीमध्ये. तिथं खूप सारे लोक आहेत, तर बघूया आपण तिथं जनगण चालू करू, सगळे जमा करू आणि व्यवस्थित तिथं इथं फ्लॅग सेरेमनी करण्याचा आपण एकदम छान असा प्रयत्न करू. पण वातावरण एक नंबर झालेलं आहे, क्वालिटीमध्ये विषय झालेला आहे.
थोडस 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 सनराईज व्हायला तरी पाहिजे थोडा, कारण ज्या वेळेस आपल्या झेंड्यावर सूर्याचा प्रकाश पडतो त्याच्यापेक्षा सुंदर जगामध्ये काहीच नाही. तर आपण पूर्णपणे इन्फॉर्मेशन घेतली आहे. हा आपला झेंडा आहे एकदम प्रॉपरमध्ये आणि आता आपण तिथं फ्लॅग सेरेमनी करू. आपण सगळ्यांना जमा करण्याचा प्रयत्न तर करू, जेवढे येतील तेवढे येतील, बाकी काही विषय नाहीये. एकदम क्वालिटीमध्ये पंधरा ऑगस्टची झेंडा सेरेमनी घालाय पटकन. हा आपला झेंडा आणि आता आपण करणार आहे झेंडा वंदन वरती जाऊन मस्त पैकी. तिथे झेंडा लावायचा आपल्याला. टॉप फ्रॉम महाराष्ट्र, सगळ्यात वर आपला झेंडा, झेंडारोहण, ध्वजारोहण ज्याला म्हणतो आपण, जनगण वगैरे म्हणून सगळं प्रॉपर मध्ये. याच्यात बसल ना भाऊ, एकदम प्रॉपर मध्ये करून टाकू विषय.
करू बंद झालं का?
हा घे बाय बियावर. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या.
एक मिनिट, एक मिनिट.
ओय एक मिनिट इकडे लक्ष द्या. आज आपला स्वातंत्र्य दिन आहे. शेकडो जवानांनी त्यांच्या रक्ताचं बलिदान देऊन या ठिकाणी आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलंय. पाच मिनिटासाठी सगळ्यांनी या ठिकाणी जमा व्हायचंय. आपण ध्वजारोहण करून जनगण म्हणून म्हणूयात. सगळ्यांनी या ठिकाणी जमा व्हायचंय लगेच. पाच मिनिटं आपण आपल्या देशासाठी देऊयात. भरपूर भावा काय सांगतोय मी, एक मिनिट इकडे या.
तू तू चालू कर,
तुला वरती आलं
पाच मिनिटाचा वेळ आहे, प्रत्येकाने इथे या.
तू लावून घे ना.
ते एकदा
भारत माता की वंदे
भारत माता की वंदे.
जय.
शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम् वन्दे मातरम्.
माता की
भारत माता की वंदे. हा आपला झेंडा आणि जे आपल्या ज्याच्यासाठी आपण इथं आलो होतो, पंधरा ऑगस्टचा झ- झेंडा रोहन इथं करण्यासाठी, तो आपला झालेला आहे एकदम यशस्वीरित्या आणि एकदम ओके मध्ये झालेला आहे. I hope तुम्ही पण तुमच्या जिथं मी तुम्हाला काल व्हिडिओ काढून सांगितलं होतं की कुठं पण तुम्ही जा, पण जे आपलं कर्तव्य आहे ते पार पाडा. तर आता एकदम ओके मध्ये आम्ही इथं ध्वजारोहण झालेलं आहे. जयदीप, गौरव आणि मी एकदम ओके विषय झालेला आहे. आता याच्यानंतर आम्ही इथं थोडा वेळ बसणार, अर्धा तास, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घराच्या दिशेने. चलो, टाटा बाय बाय, भारत माता की जय. Okay, tata bye bye Kalsubai. निघालो आम्ही घरी. रडत कडत पोरं आमच्या वर आले होते. लय रडले, लय रडले, काही काही पोरं लय लय रडले. डान्स राहिला ना आपला.
हा, डान्स राहिला.
डान्स करा ना थोडं दोन शब्द. हा.
मोबाईल जयदीप मोबाईल आणतोय.
जय महाराष्ट्र.
ते बाय मोबाईल घेऊन जाईल ते.
काय काय करायचंय? जयदीप दहा वेळा सटकला. वेल रिअल. किती आले किती गेले, हे खाऊ ना मग खाता खाता म्हणून. एक दोन तीन. किती आले किती गेले, भले मोठे राजे झाले, मोठ्या गर्वात बुडाले आणि मातीत मिळून सारे गेले. अरे मित्रा वाचून जागा नाही, मित्रा वाचून कोणी, मित्रा मित्रा वाचून जगात कैसा जगेल माणूस कोणी. ही दुनिया, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा.
चला, नाश्ता करा बरोबर.
नाश्ता करा दे ना मग त्यांना एक एक बिस्किट.
हम्म, घेऊन जा. ते थांबा ना.
हा उपासाचाच फराळ. आणि अत्यंत झिरो मिनिटात आपला हा व्लॉग आणि ट्रॅक दोन्ही पण कंप्लीट झालेला आहे. एकदम खतरनाक असा हा व्लॉग झालेला आहे. आणि हा भाऊ या ठिकाणी फोटो काढतोय. मी येऊ का फ्रेममध्ये?
क्या ब्लॉग?
हा एक नंबर असा ट्रेक झालेला आहे आपला. आणि वरती आपण ज्यासाठी गेलो होतो फ्लॅग सेरेमनी, ती पण एकदम खतरनाक झाली आहे. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा एकशे वीसच्या स्पीडने आणि सांगा. आणि जे आपण यावर्षी आलो होतो आणि पंधरा ऑगस्टचा झेंडा आपण तिथून फडकावला होता, ते आपण चालू ठेवायचं आहे का बंद करायचं आहे, तुमचं मत मला कमेंटमध्ये टाका, सांगा.
हॅलो,
आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये मध्ये, तोपर्यंत संपला विषय. Bye bye, tata, see you.
कळसूबाईला आहे.
मग त्यांना इथं झोपायचं तुला.